गेले होते. ते काय होतं, आम्ही त्यांना म्हटलं आमची सर्व येत आहे, आम्हाला तहसीलदारांना भेटलो आम्ही तोपर्यंत साहेब
बरं.
तहसीलदारला पण भेटलो आम्ही.
पण येतील ना.
नाही, साहेब येतील थोडा वेळ. साहेब भेटून जाईल.
नाही नाही, आता उमरज नंबर 1 मध्ये ना 3 घटना पहिल्या झालेल्या आहेत.
बरं.
आळ्याला 2 झालेले आहेत, तिथं ते 2 बालकं अमृत पडले, एक भोर आणि एक भुजबळ.
काय आहे?
पण आळ्याला जे झालं त्याची पुनरावृत्ती आपल्या उमरज मध्ये झाली. ते जर बाळ म्हणून दागावलं असतं तर तेच आम्ही बघायचं का?
नाही.
असं पण आहे. आता आमच्या वरिष्ठ कार्यालयाने सांगितलं होतं तुमच्या ऑफिसला येऊन टाळे लावा. आम्ही काय शांत बसलो, आम्ही आपण ग्राउंड लेवलला काम करतोय, तुम्हाला पहिलं प्रथम सांगू सांगितलं होतं का नाही?
नाही नाही नाही, मी त्यांना माहिती आहे ना, त्यांना
100
हो ना,
निवेदन दिलंय आपण
निवेदन पण दिलं होतं,
साहेबांनी भेटलो पण आज आपण.
3 महिन्यापूर्वी आपण त्याच्यावरती काही काम झालेलं नाही अजिबात.
पण तुम्ही ऍक्शन घ्या आणि ते बिबटे इकडं पकडायचे आणि तिकडे नेऊन सोडायचे, ही दिशाभूल शेतकऱ्यांची आणि ग्रामस्थांची करू नका.
नाही नाही, बरोबर आहे. बरोबर.
काय होतं याच्यावरती कुठलं जर हे
पकडला ना, त्याची व्यवस्था करा काहीतरी.
त्याची व्यवस्था करा, नाही तर आम्हाला परवानगी द्या, आम्ही गोळ्या घालू बिबट्याला.
जर नाही झालं तर आम्ही बसणारच आहे. म्हणजे तुम्हाला नेमकी पशु जागवायचा आहे का माणूस जागवायचा आहे?
नाही तर माणसांना गोळ्या घालाय परवानगी द्या, तुम्हीच घाला आम्हाला गोळ्या.
नाही नाही, मग
आमचे बालक आता तिथं आम्हाला ऊसाच्या क्षेत्रामध्ये राहायला लागते, आम्ही काय करणार त्याच्या पलीकडं?
पहिला पहिलं नागरिकांचं संरक्षण पहिला, नंतर बरोबर.
जोपर्यंत हल्ले होत नव्हते तोपर्यंत ठीक होतं, पण आता
बरं, हल्ले वाढले
तर बरं, आम्ही असंही म्हणत नाही का त्यांना मारून टाका, हेही जगलं पाहिजे मनुष्यही जगलं पाहिजे ना.
हल्ले सर्रास व्हायला लागले ना. अहो, कुत्र्यांसारखे बिबटे झाले,
खूप खूप वाढले प्रमाण.
बरं तुम्ही सांगा,
पुढे दिसतोय बिबट्या.
पुढच्या काळात जर एखादी घटना अशी चौथी जर घडली तर आमच्यावर गुन्हे दाखल केले तरी चालेल, आम्ही ऐकणार नाही.
ऐका ना. नाही नाही, हे काय,
आम्ही कार्यालयाला टाळे लावतो.
आम्ही डायरेक्ट कार्यालयाला टाळे लावू, आम्हाला काही फरक पडत नाही.
हा काय विषय नाही, काय गुन्हे बिने काय आमच्यासाठी काय नाही विषय, काय आम्ही समाजासाठीच करतोय.
आम्ही समाजासाठी करतोय ना, आम्हाला गुन्हे माहित काही नथिंग
आम्हाला काय
काय होतंय साहेब, आम्ही पत्र देतो निघून जातो, पण त्याच्यात
आहे, आम्ही स्वतःसाठी काहीच करत नाही.
नाही नाही, काल साहेबांनी स्वतः तिथे हे करून सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत तिथे हे करायला.
हेच नाही ना काही. हा, त्याच्यात काहीतरी झाले
ते म्हणजे साहेबांना भेटतो.
याच्यावर काहीतरी अंमलबजावणी लवकरात लवकर आम्हाला तुम्ही लेखी द्या का बुवा एवढ्या दिवसात आम्ही त्याच्यावर अंमलबजावणी करू.
पाहिजे ना, काही ना काही प्रोग्रेस दिसली पाहिजे, प्रोग्रेस पाहिजे काहीतरी आम्हाला, बाकी काय नाही.
हा, काहीतरी आम्हाला लेखी द्या, लेखी
रिझल्ट द्या तुम्ही आम्हाला.
आम्ही काय शेतकरी म्हणून आलोय, आम्ही सगळे शेतकरी शेतकरी संघटनेची माणसं आहे.
द्या ना पत्र. सचिन भाऊ, पत्र घ्या लेखी, तो आम्ही एवढ्या दिवसात याच्यावर कारवाई करू किंवा तुमच्या वरिष्ठांना कळू. 2 दिवसात आम्ही मंत्रालयाला भेटणार आहे.
बरं.
वन मंत्रालयाला आम्ही भेटायला जाऊ.
वन मंत्रालयाला
मग शेवळ साहेबांना ओळखींना पण मी फोन लावला, चव्हाण साहेबांना समज कितीतरी वेळा.
तुमच्या पद्धतीने साहेब, तुम्ही शेतकरी वर्गातले आमचे प्रतिनिधी आहेत, त्याच्यामुळे तुम्ही आमच्या याच्यासाठी काम चांगलं
बरोबर आहे, नागरिकांचं संरक्षण पहिला.
लहान लहान मुलांवर
करावे अशी आमच्या
नाही काय होतं की ज्यावेळेस आपल्या याच्यापर्यंत जो गंभीर प्रश्न आहे, उद्या तुमच्या मुलापर्यंत किंवा माझ्या मुलापर्यंत जो
आपल्या
नाही, कुठे येऊ शकतंय काय सांगता येत नाही.
येत नाही तोपर्यंत
बरं
कुठे येऊ शकतंय सांगता
हा
काय आलंय, लाईट आहे
येत नाही.
ते कुठे येऊ शकतो माणसाला तोपर्यंत काय होतं त्याची जाग कळत नाही ना काय.
ना, 3 दिवस लाईट आहे ना दिवसा आहे, आणि 4 दिवस लाईट रात्रीची.
मी ऐका ना,
रात्रीच्या शेतकऱ्यांना जाण्याचे ना शेतामध्ये, आणि नदीच्या कडेलाच मोठे असतात सगळ्या, नदीच्या कडेला बिबट्यांचा वावर जास्त आहे, त्यामुळे ते हल्ले 100% आता होतातच सगळीकडे. आणि ऊस तुटून गेलेत ना, रस्त्याला फिरतात रात्रीची बिबटे.
अनेक वेळा आता काय करणार, आता आम्ही फक्त
लेखी द्या, कारवाई करतील ते 2-3 त्यांनी आपल्याला वेळ सांगावं एवढ्या टायमात आपल्याला हे करू नाही तर सगळ्यांची.
साहेब आता याच्यावरती उपाययोजना काय केलेली आहे?
एक साहेब येतील थोडा वेळ, साहेबांना भेटून जाईल. मी साहेब आहेत, साहेब
हा,
साहेब कुठे आहे? साहेबांना
साहेबांना कॉल करा
साहेबांचा नंबर द्या.
आम्ही ते तसं वेळेत येतील लवकर ना.
काय होतंय, आम्ही पण काय
साहेबांना भेटायला जाऊ आपण. काय करता?
कोण साहेब आहे तिथे?
सातपुते.
काय
तुमच्या वरिष्ठ आहेत ना?
पाच जिल्ह्यांचं हे ऑफिस आहे तसं ना, पाच जिल्हे ना?
नाही,
मग त्यांना
चालू चालू.
पाच तालुके.
हां, चालेल.
पाच तालुके.
प्रत्येकाची जुन्नर आंबेगाव खेड.
820 866.
हो, वन विभागाचं मुख्य कार्यालय आहे.
820.
866 2298.
पाच तालुके बरोबर, जिल्ह्याचं.
20
866 2298. IPS officer आहेत.
22
22.
बीएफओ.
तुम्ही जर याच्यावरती कुठली कारवाई
2298 ना सर?
बरं का साहेब, एक 2-3 आम्ही तुम्हाला अजून 2-3 दिवस देऊ ते याच्यावरती कुठली जर कारवाई नाही झाली
इतर विषयात आम्ही कधी इकडे आलो नाही, काहीच नाही, पण आता लईच प्रमाण वाढल्यामुळे.
नाही, तुम्ही सांगायच्या आधीच कालच सूचना दिलेल्या आहेत साहेबांना
तर हा आम्ही
हॅलो
सगळ्यांना, साहेब सांगतीलच तुम्हाला.
कार्यालयाला टाळे ठोकणार.
साहेब, जय महाराष्ट्र.
म्हणजे आम्हाला काय काय कारवाई जी व्हायची ती होऊन दे.
ऑफिसला चालू आहे आम्ही. ते जरा थोडंसं भेटायचं होतं साहेब तुम्हाला जरा त्या याच्या संदर्भात.
शेतकरी संघटनेचे सगळे पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष.
शेतकरी संघटनेचे सगळे पदाधिकारी आले, त्या उमरजच्या प्रकरणात भेटायचं होतं साहेब तुम्हाला.
उमरज नाही, सरासरी जुन्नर तालुक्यात बिबट्या संदर्भात.
तालुका
हो, किती वेळ लागेल साहेब? या या या.
काल आमदार साहेबांबरोबर होते.
आलो म्हटलं साहेब, 2 मिनिटात आलो म्हटलं.